फिरायला आलेल्या 25 वर्षाच्या तरुणी या कथेचा मित्रांनो आपण आज दुसरा भाग पाहणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की तिचा नवरा तालुक्याला गेला होता, तेव्हा ती त्याच्याजवळ येऊन बसली होती. असो, तुम्ही झोपला नाहीत, कंटाळा आला नाही का? तो कंटाळा तर खूप आलाय, पण झोपून कंटाळा थोडाच जातो, ती म्हणाली. त्याची छाती धडधडत होती. मन तिच्या चेहऱ्याकडे धाव घेत होतं. हात शिवशिवत होते, पण त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले होते. बाकीचे सगळे इतके गाढ झोपलेत. एकूण एक पुरुष घोरत होते. बायकाही कुणी उठायला तयार नाहीत. हे कुठे फिरायला गेलेत? मला बोर होत होतं मला खूप, म्हणून आवारात फिरत होते मी. छान सजवलं आहे तुम्ही हे सगळं. खूप शांत आणि निवांत आहे. खरं तर दोघेच असायला पाहिजे इथे. आजूबाजूला निहाळत ती बोलली. दोघंच आहोत ना मग. तो अवसान गोळा करू लागला होता. हा हा हा, तुमची विनोदबुद्धी अप्रतिम आहे हं. तिलाही अंदाज येऊ लागला होता. धन्यवाद. पण तुम्ही येताना हॉलचा दरवाजा बंद केलात का? लहान मुलं समुद्राकडे गेली तर प्रॉब्लेम व्हायचा, तो म्हणाला. अरे देवा, डोक्यात नाही आलं माझ्या. तिने कपाळाला हात लावला. तो मी सांगतो बापूला, तो म्हणाला. त्याने बापूला फोन करून सगळी फाटकं आणि हॉलचा दरवाजा लावून घ्यायला सांगितलं. तुम्हाला एकट्याला बोर नाही होत का हो इथे? ती म्हणाली. सवय आहे एकटेपणाची, असं म्हणत तो खुर्चीतून उठला. तुम्हाला हवं असेल तर बसा इथे. पुस्तके आहेत, सीडीज आहेत, वाचा आणि ऐका. मला जरा आंब्याच्या बागेत जायचं आहे. फळं धरायला लागलीये. त्याने पायात चपला सरकवल्या. खूप दूर आहे का बाग? नाही, येथे मागेच आहे, हाकेच्या अंतरावर, तो म्हणाला. तसं ती म्हणाली, मी येऊ का? तुमच्या घरची मंडळी किंवा राजेंद्र आले तर शोधत बसतील तुम्हाला, तो म्हणाला. 2-2.5 तास वेळ आहे अजून, चला, म्हणत तिनेही चपला पायात सरकवल्या. दोघेही आंब्याच्या बागेत गेले. तो तिचे शरीर निरखत पाहत होता. मनातल्या मनात त्याने न जाणे काय काय विचार केले. तिची कोरीपान पाठ पाहण्यासाठी तो मुद्दाम तिच्या मागे राहत होता. हे आंबे कधी होतील? ती म्हणाली. अजून गारवा आहे, फळंही वाढली नाहीत अजून पूर्ण. हवा थोडी उबदार झाली की पाडं धरतील. तो तिच्या आंब्याच्या उभाराकडं एकटक पाहत झाडावरील एक कैरी कुरवाळत बोलला. तिच्या लक्षात आलं. तिने वरचा पदर बराच सारखा केला, मान फिरवली आणि चालू लागली. चालत बागेच्या मध्यावर ते आले. तेथे एक मोठी चिऱ्याची बांधलेली विहीर होती. आता पाणी भरपूर होतं. ही बाग तुम्ही स्वतः लावलीत? ती म्हणाली. नाही, एका मालकाने नवीनच लावली होती, काही दिवसापूर्वी घेतली. सांभाळली त्याने, पण आंबे खाणं माझ्या नशिबात होतं. त्याची अशी प्रतिकात्मक उत्तरे ऐकून तिचा जीव घाबराघुबरा व्हायला लागला. छातीची धडधड वाढली. जीभ सुकू लागली. हात थरथरू लागले. ती जाऊन विहिरीच्या ओट्यावर बसली.
विहीर खूप खोल आहे का? ती काहीतरी बोलायचं म्हणून बोलली. माहिती नाही, उतरलो नाही कधी, पण फारशी खोल नसावी. आज उतरून पाहावं म्हणतोय. चालेल? तो तिच्या शरीराच्या एक एक वळणाच्या डोळ्यात साठू लागला होता. तिने एकही वाक्य तो वाया जाऊ देत नव्हता. त्याला आता राहवत नव्हतं. त्याने हात शिवशिवत होते. तिला काहीच कळत नव्हतं. त्याच्या मनात खरंच काही आहे की त्याने सहज दिलेल्या उत्तराचा ती भलताच अर्थ लावत होती हे तिला समजेना. तो तिच्या अगदी शेजारी येऊन बसला. अगदी जवळ. सकाळी आलेला तो मंद सुगंध पुन्हा त्याच्या डोक्यात घुमला. ती तिच्याजवळ बसला होता तरी जरी हलली तरी तिचा त्याच्या शरीराला स्पर्श व्हावा. इथे गरम खूप होत नाही. ती बरेच अवसान गोळा करून बोलली. नको असलेल्या गोष्टी अंगावर घेतल्या की त्रास होतोच. असं म्हणत त्याने तिचा पदर तिच्या खांद्यावरून पाडला. क्षणभर तिला कळलेच नाही की काय झालं. तिने झटकन तिथून बाजूला होत पदर सावरून आपली ती पुन्हा झाकली. तिला काहीच कळलं नव्हतं. ती कमालीची अस्वस्थ झाली होती. जर तिला काही व्हायला नको होते तर ती अजून तेथेच का थांबली होती? आणि जर तिला हेच हवे होते तर तिला कोणी बांधून ठेवले होते का? तिला काही समजेना. आणि तिची ती मनस्थिती त्याने अचूक ओळखली होती. आणि तिची ही मनस्थिती त्याने अचूक ओळखली होती. प्रत्येक क्षण आपापलं नशीब घेऊन येतो. पण काय आहे ना, त्याचं आयुष्य खूप छोटं असतं. जर योग्य अयोग्यच्या जंजाळात आपण अडकलो तर त्याचं प्रारब्ध वाया जातं आणि तो क्षण आपल्याला पश्चातापाचा श्राप देऊन नाहीसा होतो. तो म्हणाला. धीरगंभीर आवाजात शून्यात पाहत बोलला. त्याचं एक एक वाक्य, त्याचं प्रत्येक कृत्य खरं तर तिला त्याच्याकडे ओढत होतं. मोठ्या प्रयत्नांनी तिने स्वतःला सावरून धरलं होतं. पण त्याच्यात असं काहीतरी होतं की तिला असं वाटत होतं की तिला कोणीतरी त्याच्याकडे ढकललंय. आणि योग्य अयोग्यचा गुंता न सोडवता निर्णय घेतले की जीवन पश्चातापाचा देखील संधी देत नाही. तीही तोडीस तोड होती. या जीवनात तुम्हाला कुणी काही देत नाही. जे काही मिळालं ते तुम्ही मिळवता. कधी प्रयत्नपूर्वक तर कधी नकळत. मला नकळत मिळालेल्या गोष्टीपेक्षा प्रयत्न करून मिळवलेली गोष्ट जास्त आवडते. कारण तिथे तुम्हाला चॉईस असतो. आताही आहे. आपल्याला एखादी गोष्ट हवी आहे की नाही हे जेव्हा समजत नाही तेव्हा ती गोष्ट घेऊन टाकावी. जर ती नको असेल तर नंतर सोडून देता येते किंवा विसरता येते. पण जर नंतर कळलं की ती आपल्याला हवीच होती तर आपण काहीच करू शकत नाही. तो शब्दाची जाळी विणण्यात पटाईत होता आणि तीही अलगद त्याच्या जाळ्यामध्ये गुंतत चालली होती. क्षणापुरतं जगणारी जनावरं माणसाला जनावरासारखं जगून नाही चालत. तिला त्याच्यासोबतचा हा संवादही खूप छान वाटत होता. तिच्या राक्षस तांत्रिक नवऱ्याशी असा संवाद या आयुष्यात तरी होण्याची सुतराम शक्यता नव्हती. शेवटी माणूसही जनावरच. आपली गुप्तांगे झाकली म्हणून त्याची वासना झाकता येत नाही. उलट माणसापेक्षा जनावरे बरी. ती खरी असतात. त्यांची मनं झाकून ठेवता येत नाहीत. निर्मळ असतात जनावरं. माणसासारखी गलिच्छ मनं नसतात त्यांची. एकमेकांशीच नव्हे तर स्वतःशीदेखील कमालीची प्रामाणिक असतात ती, नाही का? तो म्हणाला. पण माणसांमध्ये जगायचं तर त्यांनी आखलेल्या रेषा पुसून कसं चालेल? नियम अटी पाळल्या गेल्या नाहीत तर जग चालेल असं वाटतं का तुम्हाला? ती म्हणाली. आता सावरली होती. त्याच्या बोलण्यावरून तो तिच्यावर जबरदस्ती करणार नाही एवढं तर तिला नक्की समजलं होतं. ती समोरच्या एका दगडावर बसली. तिला आता भीती वाटत नव्हती. होती फक्त उत्सुकता. एक अनामिक हुरहूर आणि कमालीची उत्कटता. कसले नियम, कसल्या अटी? कुणी केले हे नियम आणि हे नियम किती पाळले जातात? जर दुसरा घरात कुणी नराधम चिमुरड्याच्या अंगावर हात घालतो, चित्रपटातल्या कलाकाराकडे पाहून मनातल्या मनात जिभल्या चाटतो आणि कुणी बाहेर त्याच्या बायकोकडे कुणी पाहिलं तर तोंडातल्या तोंडात शिव्याही देतो. जर हे नियम अस्तित्वातच आहेत, ते पाळले जात आहेत तर तो त्या माणसाच्या कानाखाली जाळ काढण्याची हिंमत का दाखवू शकत नाही? तो अजूनही तिच्याकडे पाहत नव्हता. माणसाच्या नियमाचं ठीक आहे, तुम्हाला नाहीत मान्य. पण स्वतः स्वतःसाठी नियम घालणे, स्वतःच्या मर्यादा निश्चित करणं आणि त्या पाळणं हे त्याच्या स्वाभिमानासाठी गरजेचं नाही का? ती त्याच्या युक्तिवादावर खरं तर फिदा होत होती, पण तिला आता हौस उठली होती. तिला आणखी ऐकायचं होतं. का? मला हवं तसं आयुष्य मी का जगू नये? का म्हणून स्वतःवर बंधने ठेवू मी? मला अभिमान वाटेल तेव्हा जग म्हणेल बेट्याने सगळं धुडकावलं. स्वतःच्या मर्जीने जगला. स्वतःला मर्यादा तरी का घालतात माणसं? सगळ्यांनी त्याला चांगलं म्हणावं, त्याला नावं जावं म्हणूनच ना? कुणी काही म्हणो. कितीही निस्वार्थी जगायचं म्हटलं तरी आपलं आयुष्य सो या दीड शब्दातच सुरू होतं आणि त्यातच संपतं. तो तिला म्हणाला. जगात निस्वार्थीपणाची अनेक उदाहरणे आहेत. मी तुम्हाला सांगायला नकोत ती. ती म्हणाली. एकही नाही. माझ्यावर विश्वास ठेवा आणि बारकाईने विचार करा. असा एकही माणूस या जगात नाही ज्याला सोपासून मुक्ती मिळालीय. तो म्हणाला. आणि हो, हे सगळं मी बोलतोय ते तुम्हाला कशासाठीही कन्व्हिन्स करण्यासाठी नाही. बऱ्याच दिवसांनी असं कुणीतरी भेटलंय ज्याला मी जे बोलतोय ते कळतंय म्हणून. त्याने बऱ्याच वेळानंतर तिच्याकडे पाहिलं. अगदी तिच्या डोळ्यात. त्याची नजर तिच्या काळजाच्या आरपार गेली. तिच्या सर्वांगावर शहारा फुटला. जरी कन्व्हिन्स करत असतात तरी मी ऐकलं असतं सगळं. शेवटी माझ्यातला सो आहेच की. फक्त त्याला मी कोंडून ठेवलंय एवढं. तिच्याकडून त्याला पहिल्यांदा सूचक प्रतिसाद मिळाला. असं होत नसतं. त्याच्यावर तुमचा ताबा नाही, तुम्ही त्याच्या ताब्यात आहात. आजच्या घडीला लोक तुम्हाला काय म्हणतात, ते तुमच्याबद्दल काय विचार करतात हे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. पण विचार करा, तीही तुमच्या सोचीच गरज आहे. नंतर हळूहळू त्याला त्याचा कंटाळा येईल. मग लोकांनी तुमच्याबद्दल चांगलं बोलायची तुम्हाला सवय होऊन जाईल. नंतर तुमच्या सोला दुसरं काहीही नवीन हवं असेल. म्हणून तर ठराविक वयानंतर माणूस लोक त्याच्याबद्दल काय बोलतात याची पर्वा करत नाहीत, कारण त्यांचा सो तेव्हा बदललेला असतो. त्याचं स्वतःचं असं वेगळंच तत्त्वज्ञान होतं, एकदम नवीन, एकदम शुद्ध. आणि त्याचे विचारही अगदी कणखणीत होते. बोलताना त्याला एक क्षणभरही विचार करावा लागत नव्हता. जीवनातल्या एकटेपणाचा त्याने भरपूर असा फायदा घेतला होता. तिला त्याला बोलत ठेवायचं होतं, पण आता तिच्याकडचे प्रतिप्रश्न संपले होते. बोलत आहात, बोलत राहा ना, खूप छान बोलता तुम्ही. तिने शेवटी हार मानली. 54 पुस्तके लिहिली आहेत, तेव्हा प्रकाशित करेल तेव्हा तुम्हाला नक्की पाठवेल. माझ्या कोणत्या बोलण्याचा आणि कृत्याचा राग आला असेल तर विसरून जा. त्याने माफी त्याच्या अनोख्या पद्धतीने मागितली. तर मंडळी, या कथेचा हा भाग आपण इथेच थांबूया. बघूया आता ती त्याच्यावर इम्प्रेस होते आणि पुढे काय काय घडतं या कथेत ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्यालाच्या कथेच्या पुढील भागात आता.